मोठी उमरी ते लहान उमरीला जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावर सोमवारी सकाळी तब्बल 2 तास वाहतुकीचा प्रचंड कोंडमारा झाला. या दरम्यान शाळकरी मुलांचे ऑटो, पालकांची टू व्हीलर वाहने तसेच आपत्कालीन सेवांच्या ॲम्ब्युलन्स देखील रस्त्यावर अडकून पडल्या. नागरिकांना या अराजक परिस्थितीचा मोठा त्रास सहन करावा लागला. रस्त्याचे बांधकाम सुरू असले तरी नियोजनाचा पूर्ण अभाव दिसून येतो. वन वे व्यवस्था असूनही रस्ता अतिशय अरुंद असल्याने मोठे ट्रक, जड वाहने आणि स्थानिक वाहतुकीची कोंडी वाढली आहे. अर्धवट ठेवलेले बांधकाम साहित्य, खडी व मुरुमांमुळे रस्त्याची स्थिती अत्यंत बिकट झाली आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार रोजच सकाळ संध्याकाळ हीच अवस्था असते. रस्ता पूर्ण न झाल्याने वाहन चालवणे धोकादायक बनले आहे. अनेकांनी मनपाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. विशेष म्हणजे या परिसरात मनपाचे माजी महापौर आणि सत्ताधारी पक्षातील काही नेते राहतात. तरीही समस्येकडे कोणीही लक्ष देत नाही, असा आरोप नागरिकांनी केला आहे. वाहतूक विभागाकडूनही पुरेसे कर्मचारी उपलब्ध नसल्याने कोंडी नियंत्रणात ठेवणे कठीण झाले आहे. परिणामी शालेय विद्यार्थी, नोकरदार व रुग्णवाहिकातील रुग्णांना त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांनी तातडीने रस्ता दुरुस्त करून वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी केली आहे. अर्धवट विकास कामे आणि ढिसाळ प्रशासनामुळे विकास हा शब्द आता नागरिकांसाठी उपहासाचा विषय ठरत आहे.